बालमटाकळीतील ग्रामस्थांकडून मराठा बांधवांचं स्वागत. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई रॅलीसाठी निघालेल्या मराठा बांधवांचं बालमटाकळीमध्ये स्वागत. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई रॅलीसाठी निघालेल्या मराठा बांधवांचं गावकऱ्यांनी उत्साहात स्वागत केलं. मुंबईकडे निघालेल्या वाहनांचा ताफा बालमटाकळी येथे पोहोचताच स्थानिक युवक व ग्रामस्थांनी रस्त्यावर गाड्या थांबवून त्यांचं मनापासून स्वागत केलं. यावेळी पाण्याच्या बाटल्या, खाऊ व अल्पोपहाराचे वाटप करण्यात आलं. प्रत्येक गाड्यांच्या बॅनरवर परत करू एकदा मुंबईची वारी, आरक्षण आपल्या दारी असं छापण्यात आलं. ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात मराठा मोर्चा एकच आवाज अशा घोषणांनी परिसर दुमदुमून सोडला. मराठा बांधवांच्या या रॅलीला गावकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद देत आपलं सहकार्य दर्शवलं. या उपक्रमात गावातील अनेक युवक, ज्येष्ठ नागरिक यांनी सहभाग नोंदवला. वेध न्यूजसाठी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.